त्यांनी आपलं चांगल्या प्रकारे मनोरंजन करून आपल्याला त्यांची तशी दाखवावी.
धन्यवाद.
देखील मनापासून आभार. या ठिकाणी मंडळातर्फे सर्वांना चहा पाणी नाश्ता.
साठी सन्माननीय भालचंद्र राणे यांच्याकडून षटकार मारला तर किती? शंभर रुपयाचं पारितोषिक. आणि हा पहिला फटका मारला बाबाचा आणि या ठिकाणी काय चौकार. चार चेंडूमध्ये बघा काय काय षटकार षटकार शंभर रुपयाचं पारितोषिक. या ठिकाणी आमचे गुरुप्रसाद लाड.
जोग वाढतात.
नमस्कार, thank you.
होय, धन्यवाद. तर ऑलमोस्ट इकडे काम चालू आहे, तुळशीचा काम चालू आहे, तुळशीचा बैठक बैठक झालेली आहे दादाची ऑलमोस्ट. आणि ते बघा ते चालू आहे, खळा करतात खळा. निविदा तू काय करता बाबू? पायात घाण लागली, मातीत खळाक जा, पाय घालून खायला लागतली. तर ऑलमोस्ट इकडे काम चालू आहे. कर्जा भोवरा तिकडे काहीतरी वेगळाच करता, पाणी तिकडे टाकता. आणि इकडे तुळशीचा काम जरा जोरात चालू आहे. पिंकीवानी पण माती टाकता आणि इकडे कॉन्क्रीट टाकतले त्याच्यावरती टाकूचा. सो ऑलमोस्ट असं करून बैठक बैठक व्यवस्थित बनवूची आहे. तर वाजले बारा, आपल्या जाऊ जाऊ घेऊ घेऊ पण तर बारा वाजले, कारण की ब्लॉग टाकूचो होतो आज जाई करायचो, तो पण ब्लॉग जाणं इम्पॉर्टंट होतो. कालचा दिवस कामात गेल्यामुळे काय टाकूक भेटत नाही, त्याकडे नेटवर्कच नव्हता. सो ॲक्च्युली हलको जिओचा पण नेटवर्क नसता व्यवस्थित, असलं तर एक दोन गाडी असं जास्त नाही. म्हणून मग म्हणून मला वाटतं की ती लोकं कशा घेतात यूट्यूब यूट्यूबसाठी ब्लॉग टाकू फोंड्यात तर समजला काल, कारण की जिओ पण खूप कमी येतात त्यांच्याकडे नेटवर्क. सो आता आपण आता बोलतो जी पी एलला नाश्ता पाणी केला, सो चाय पाणी पियाला आता. आता आपण तिकडे जाऊया, बघू तिकडे कसं काय चालू आहे काय चालू नाही याचं. हा तुमका सांगितलं उद्घाटनाचं काय उद्घाटन वगैरे असतात ना, तो व्हिडिओ याच्यात येऊन जाईल. सो तो तुमका भेटतात व्हिडिओ. आणि आता बघू कसं काय तिकडे कोणती मॅच चालू वगैरे. पूर्ण मॅच घेऊ घेऊ भेटली तर नक्की घेऊ. चार मिनटं चार ओव्हर म्हटलं नाही ना म्हटलं ते तीस मिनटं तीस पाळीस चाळीस चाळीस पन्नास मिनटाचा एखादा सामना असतात. बघू आपण काय करू काय करूया ते. सो ओव्हरऑल तुमका मी तिकडचं नियोजन वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करेन मी, तिकडे कसं काय वगैरे आणि नाही ते. सो चला ऑलमोस्ट आपली पब्लिक सगळे तिकडेच वरती आहे. सो तुमका कॉमेंट्री पार्टनर ऐकायला येत असतात काय चालू आहे ती. सो आपण तिकडे जाऊया, बघूया कसं काय आता आणि कोणची मॅच चालू होती. सो चला आता आपण जाऊया वरती.
त्यांनी आपलं चांगल्या प्रकारे मनोरंजन करून आपल्याला त्यांची तशी दाखवावी.
धन्यवाद. सरपंच मॅडम.
याने ग्राउंडचं उद्घाटन करायचं आहे. माननीय सरपंच मॅडम.
सहा धावां सहा बॉलामध्ये एकवीस रन होत ॲक्च्युली. कोणी त्यासाठी ते बघा, भैरी भवानी टीमचा I think नाही बघा,
आजच्या सीझनचा हा तिसरा सामना आणि तिन्ही सामने जवळजवळ एकाच पद्धतीने झालेले आहेत. शेवटच्या चेंडू ओव्हरमध्ये दोन्ही सामन्यांमध्ये मोठे मोठे टार्गेट राहिलेलं होतं. पहिल्या सामन्यामध्ये मात्र टार्गेट कव्हर झालं होतं, दुसऱ्या सामन्यामध्ये टार्गेट कव्हर झालं नव्हतं. आता पुन्हा एकदा तिसरा सामना त्या स्थितीमध्ये येऊन ठेपलाय. सहा चेंडू आणि एकवीस धावा आणि पाहूया वैयक्तिक गटातील पहिलं आणि शेवटचं आखरी षटक घेऊन आला ते शुभम सावंत आणि आता मात्र स्ट्राईकवर आहेत ते संकेत जाधव.
ऐकलात ना,
सलामीचे फलंदाज एकवीस धावा जमवायचे, सहा चेंडू त्यांच्या हातामध्ये आहेत आणि मात्र निश्चितच पाहूया त्यांचा टेलिव्हिजन समांतर करून वाईट चेंडू करतायत आणि अशा रीतीने अवांतर धावसंख्या मिळते.
सहा धावांमध्ये एकवीस रन.
अवांतर धावसंख्येने संघाची धावसंख्या होते ते चोवीस. आता ते मात्र पुन्हा एकदा सहा चेंडू अजून बाकी आहेत, वीस धावा जमवते. पुढचा चेंडू शुभम सावंत यांचा संकेत जाधव यांच्यासाठी पुन्हा एकदा धावा. अजून सहा चेंडू आहेत, षटकमध्ये तिथेच थांबलेला आहे. धावा मात्र तीन कमी झालेल्या आहेत. सहा चेंडू अजून बाकी आहेत, तीन धावा कमी झालेल्या आहेत. सहा चेंडूमध्ये एकवीस धावांचं उद्दिष्ट होतं, मात्र वारंवार तीन चेंडू शिल्लक टाकले आहेत, त्यामुळे
तुझी दिसला, तुझी दिसला.
आता बघ
धावसंख्या कमी झालेली आहे. सहा चेंडू आणि अठरा धावा राहिलेल्या आहेत.
उद्या उद्या तू दिसणार हा?
पुढचा चेंडू पाहूया शुभम सावंत यांचा संकेत जाधव यांच्यासाठी एक गुण फलंदाज आहे.
दादाकडे बघ.
पाहूया दुसरा धावाचा प्रयत्न असेल संकेत जाधव यांचा, कारण स्ट्राईक त्यांच्याकडे ठेवण्याचा त्यांचा मानस असेल आणि मात्र निश्चितच दोन धावा ते कंप्लीट करतायत. आता राहिले तर पाच चेंडू सोळा धावा, पाच चेंडू सोळा धावा. अत्यंत अटीतटीचा हा सामना. पाच चेंडूमध्ये सोळा धावा. निश्चितच संकेत जाधव यांच्यामध्ये ती क्षमता आहे की पाच चेंडूत सोळा धावा ते मिळू शकतात. पहिल्या षटकामध्ये त्यांनी सोळा धावा जमवल्या होत्या आणि आता त्यांना शेवटच्या षटकामध्ये तेवढ्याच धावा जमवण्याचा मानस आहे. आता मात्र सुंदर चेंडू, आता मात्र ते लाईन लाईन वरती आलेले दिसत आहेत. आता त्यांना लाईन लाईन मिळालेले दिसते. भैरी भवानी संघाकडून खेळतायत ते शुभम सावंत. जोरदार मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसलेला आहे. आता चार चेंडू आणि सोळा धावा, चार चेंडू सोळा धावा. निश्चितच पाहूया एक उत्कृष्ट सामना इथे आपल्या क्रीडारसिकांना पाहायला मिळतोय. चार चेंडू सोळा धावा, संकेत जाधव यांची क्षमता त्यांना सिद्ध करण्याचा एक प्रयत्न आहे, परंतु पुन्हा एकदा मला वाटतं पुन्हा निर्धाव चेंडू जातोय. आता मात्र सुंदर अशी लाईन लाईन मिळालेली आहे शुभम सावंत यांना. त्यांच्या सर्व खेळाडूंनी त्यांना एक उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे आणि पुन्हा एकदा ते लाईन लाईन वरती आलेले आहेत.
तीन चेंडू आणि सोळा धावा. तीन चेंडू सोळा धावा, दोन षटकार एक चौकार किंवा तीन षटकार. पाहूया काय करतायत. जोरदार मारण्याचा प्रयत्न आहे, पुन्हा प्रयत्न पोचतोय. आता मात्र सुंदर अशी गोलंदाजी. जवळजवळ सामना आपला भैरवभवानी संघाने आपल्या बाजूने खेचलेला दिसतोय. दोन चेंडू शिल्लक आहेत आणि सोळा धावा बनवायच्या आहेत. आता मात्र सोळ मारा केला नाही तर निश्चितच शुभम सावंत यांनी आपलं टार्गेट डिफेंड केलेले दिसतंय. पाहूया शुभम सावंत यांनी पहिले तीन चेंडू सरळ टाकले होते, परंतु पुन्हा तीन चेंडू त्यांनी निर्धाव टाकले आहेत. उत्कृष्ट आणि गोल क्लीन बोल होऊन परत संकेत जाधव. उत्कृष्ट गोलंदाजी सं शुभम सावंत यांचे. शुभम सावंत यांनी जो आता गोल काढलेला आहे त्यांच्यासाठी प्रदीप सावंत यांच्याकडून पन्नास रुपयाचा पारितोषिक आलेला आहे आणि तसंच हवालदार यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. निश्चितच ते या पारितोषिकाचे मानकरी आहेत, कारण तो पहिले तीन चेंडू सरळ टाकलेले होते, परंतु
पियुष शेरकॉन, आपण काय घेतलंय? आपण निर्णय कळवा. पियुष शेरकॉन, पियुष शेरकॉन,
पियुष शेरकॉन संघाने आपला निर्णय कळवायचा आहे. त्यानंतर जो होणारा सामना आहे वाघोबा इलेव्हन आणि पियुष शेरकॉन.
fielding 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 Piyush शेरकॉनची fielding आहे.
पुन्हा एकदा सोर मारा. शेवटचा चेंडू मला वाटतं शिल्लक आहे. जवळजवळ भैरवभवानी संघाच्या पायामध्ये विजयाची माळ पडताना पुढचा चेंडू शुभम सावंत यांचा पुन्हा एकदा लेगसाईडच्या दिशेने मारायला प्रयत्न होता आणि मला वाटतं षटक संपतोय. अशा रीतीने भैरवभवानी संघ इथे मात्र विजयी होतो. भैरवभवानी मित्र मंडळ आणि भैरवभवानी या संघामध्ये झालेला हा सामना भैरवभवानी संघ जिंकतोय. सुंदर अशी गोलंदाजी शुभम सावंत यांच्याकडून पाहायला मिळाली शेवटच्या षटकामध्ये. आणि जो यानंतर होणारा सामना आहे तो वाघोबा इलेव्हन आणि पियुष शेरकॉन.
आजी माजी विद्यार्थ्यांनी सर्वांनी शाळेमध्ये झेंडावंदनासाठी ठीक सकाळी सात वाजता पूर्ण प्राथमिक शाळा फोंडाघाट गांगोड या ठिकाणी आपण जायचं आहे.
काय भारी वाटे व्हिडिओचा.
आपण सर्वांनी त्या ठिकाणी जमायचा. योगायोगाने यावर्षी आपल्याला गांगोमाऊली क्रीडा मंडळाच्या या टुर्नामेंटचा औचित्य साधून आपण सर्वजण एकत्र आलोत. आजी माजी सर्व विद्यार्थी आपण सर्वांनी मिळून आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. उत्कृष्ट खेळाडूंचा या ठिकाणी मान सन्मान या स्टेज पाशी होत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. गोसावी आणि त्याचप्रमाणे सावंत शुभम सावंत शाळेमध्ये कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपली हजेरी लावून आपल्या शा बॉल बॉल त्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
फोन बघ.
सर्व विद्यार्थ्यांना व गांगवाडीतील सर्व रहिवासी देखील मनापासून आभार. या ठिकाणी मंडळातर्फे सर्वांना चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था देखील केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केली, याची सर्व सर्व आलेल्या खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे.
पुढचा होणारा सामना मुंबई इलेव्हन विरुद्ध एस पी स्पोर्ट गांगोवाडी. दोन्ही संघनायक मारागाडीचा शुभम स्ट्राईक शुभम याने ठेवलाय, पण बॉल यांना काय समजत नाही.
बघलं शुभमने मगाशी कसे बॉल टाकला बघलं किती बॉल टाकला वाईड किती टाकल्या.
बॉल चालले तर निर्धाव. खूप मॅचेस चालू आहेत.
जिंकण्यासाठी किती पाहिजे?
काय करूया
दहा चेंडू बारा धावा.
आता? नको, आता नको. हा रात्री रात हा बाई तुझ्याकडे आहे ना मग ठेव.
या सन्माननीय कदम सर, सन्माननीय कद तांबे सर आणि आमच्या आदरणीय पाटणकर मॅडम या ठिकाणी येतात, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
मग ये वर घेऊन ये, वर इलस की कॉल कर.
या स्पर्धेच्या निमित्तानं खरोखरच त्यांचं
अरे पिशवी नाही रे काय.
मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी सहा चेंडूमध्ये बारा धावांची आवश्यकता.
हा मग थंय ये ना, असं काय कर.
कृपया कदम सर आणि तांबे सर आणि पाटणकर यांना यांना विनंती करतो आपण या ठिकाणी बसायचं आहे.
मी येतोय थंय. हा मग निघालास की बाबा घुमटेकडे येईल की कॉल कर.
या ठिकाणी आता कडून माहिती कळली की तांबे सरांचा काल वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाचा त्यांना आम्ही शुभेच्छा देतोय. तांबे सर, काल आपला वाढदिवस होता, आपल्याला शुभेच्छा. वाढदिवसाच्या निमित्ताने गांगोमाऊली क्रीडा मंडळाच्या वतीने आपल्याला शुभेच्छा. गांगोमाऊलीच्या प्रार्थना करतो आपलं आयुष्य भरपूर वाढो आणि असंच आम्हाला नेहमी सहकार्य करो. परत एकदा आता सुंदर फटका या ठिकाणी मारला बावाचा चेंडू या ठिकाणी सीमारेषे बाहेर डुबूल. पाच चेंडूमध्ये आठ धावांची आवश्यकता. बरोबर, पाच चेंडू आणि आठ धावा. सलामीचे फलंदाज खेळतात. एकोणचाळीस धावांचं उद्दिष्ट घेऊन मैदानात उतरलेला हा ती एरकॉन संघ. यासाठी या या ठिकाणी बक्षीस आले श्रीकांत सावंतसाठी सन्माननीय भालचंद्र राणे यांच्याकडून षटकार मारला तर किती शंभर रुपयाचं पारितोषिक. आणि हा पहिला फटका मारला बावाचा आणि या ठिकाणी काय चौकार. चार चेंडूमध्ये बघा काय काय षटकार षटकार शंभर रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आमचे गुरुप्रसाद लाड मास्तर त्यांचं पण हार्दिक हार्दिक स्वागत. सर थांबे. दोन चार चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता. या ठिकाणी बक्षीस आपल्याला लागू झाले बायजाद राणे यांच्याकडूनच. दोन चेंडू चार चेंडूमध्ये दोन धावांची आवश्यकता आहे. या ठिकाणी दोन षटकार मारले तांबे सरांकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. हा पहिला षटकार मारलेला आहे आणि जिंकलेला आहे, पण आता पुढे चेंडू राहिला नाही, त्यांचं बक्षीस आहे. या ठिकाणी जो शेरकोण संघ या ठिकाणी विजयी झालेला आहे. खरोखर दोन्ही संघांचं म्हणजे हार्दिक हार्दिक स्वागत. मान्यवर सुद्धा या स्पर्धेच्या निमित्ताने ही सुंदर मॅच बघण्यासाठी आलेले आहेत सगळे मान्यवरांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
not out मारला नाही दोन बैलाने.
आमचे तांबे सर, कदम सर, आमच्या पाटणकर मॅडम या ठिकाणी तांबे सरांकडून मात्र या षटकारासाठी बोलल्याप्रमाणे दोनशे रुपयाचे बक्षीस आले श्रीकांत सावंतसाठी. दोनशे रुपयांनी खरोखरच हा सामना बघण्याजोगा होता, खरोखर वाखणण्याजोगा होता. तो सलामीचे फलंदाज पियुष एअरकॉन संघाने या ठिकाणी नाबाद एकोणचाळीस धावा मारला होता आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा तो श्रीकांत सावंत आणि रुपेश सावंत या दोन बंधूंच्या कारण गेली दोन दिवस या ठिकाणी आपण सामना पाहतोय. ह्याच्या अगोदर संघात पियुष एअरकॉनचा थोडक्यात हरलेलो होतो, परंतु हा मात्र त्याने विजयश्री खेचून आणि वाघाई इलेव्हन्स या संघ एक किल्लेदार होता. चांगली कामगिरी त्यांनी सुद्धा केली, परंतु खेळामध्ये हारजीत असते, परंतु चांगला प्रयत्न वाघाई इलेव्हन्स संघाने सुद्धा केला होता, परंतु तितकीच मात्र या ठिकाणी फलंदाजी केली मजबूत ती पियुष एअरकॉन संघाने. श्रीकांत सावंत या ठिकाणी ताबडतोब या ठिकाणी याचा आपण मॅन ऑफ the सामनावीर म्हणून पुरस्कार आपल्याला मिळणार आहे.
तो चेंडूपर्यंत गेलेला आहे आणि शेवटच्या षटकांमध्ये
हॅलो, या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
Hello hello hello
थोड्याच वेळात या ठिकाणी जेवण वाढणाऱ्याने जायचं आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी
hello hello
जेवणासाठी जायचं आहे. क्रीडा रसिक खेळाडू यांना विनंती आहे की यानंतर लगेच आपल्या जेवणाचा कार्यक्रम होणार आहे.
ढोस ढोस.
छोटू सावंत यांच्या घरी या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आमचा महिला वर्ग गेली चार वर्षे या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतो.
हॅलो, धन्यवाद.
यानंतर जो होणारा सामना आहे श्री साई समर्थ स्पोर्ट्स क्लब आणि रुपी स्पोर्ट्स. रुपी स्पोर्ट्स संघाने मला वाटतं कॅश झालेला आहे, त्यांनी आपला निर्णय होतो पहिल्यांदापासून मला वाटतं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे.
या ठिकाणी या ठिकाणी कृपया जेवण झालेलं आहे, जेवणासाठी जायचं आहे.
कोणा कोणाची अरे साईज पर्यंत असेल सोनगो
क्रीडा रसिकांमधून जेवणासाठी जा.
सोनगो असलो सोनगो.
जी मुलं आहेत, लहान लहान मुलं, जेवणासाठी जा. हे लहान मुलं आहेत, तुम्हाला नंतर जेवण मिळणार नाही, अगोदर जावा. पळा पळा.
पुढचा चेंडू खांडेकर सरांसाठी आणि जोरदार मारलेला प्रयत्न पाहूया.
शॉट रे. षटकार षटकार आहे षटकार.
निश्चितच मला वाटतं चौकार.
चौका जाणार रे.
लाईनमन म्हणून कोण काम पाहत आहे?
थयत थयत गाव थयत मारूचो बॉल.
कृपया पंचांनी निर्णय करायचा आहे. चौकार चौकार.
ऑफ साईडला बॉल टाकीत राहतो लागो.
निश्चितच चांगला प्रयत्न करतायत खांडेकर. शेवटच्या षटकामध्ये अठरा धावा त्यांना बनवायच्या आहेत आणि पहिल्या चेंडूवर त्यांनी जोरदार प्रहार केलेला आहे आणि चार धावा मिळालेल्या आहेत.
ही कितवी मॅच आता? तरी पण किती आठवी हा?
शेवटच्या षटकाचे
हम्म.
पाच चेंडू चौदा धावा, पाच चेंडू आणि चौदा धावा. खांडेकर यांच्यामध्ये नक्कीच क्षमता आहे. जोरदार मारलेला प्रयत्न आहे. त्यावर दुसऱ्या चेंडू धावेसाठी धावतात. दोन धावा निश्चितच ते कंप्लीट करतील. अशा रीतीने मात्र पुन्हा पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे फलंदाजी करताना खांडेकर. आता मात्र चार चेंडू बारा धावा, चार चेंडू आणि बारा धावा.
एक पडा गोय बाहेर.
म्हणजे मॅच वेळेला सगळं महिन्यात भारीच होतं.
टप्पाईट होतात.
भेटलो मुळात बाहेर बघ.
डॉट गेलो.
पुढचा चेंडू
शॉट
षटकार
आणि पुन्हा एकदा उंच
गेलो बाहेर
अरे षटकार.
असा मारला चेंडू बाउंड्रीच्या दिशेने जातो.
बाहेर गेलो.
षटकार.
सांगते काय बॅटीत बॉल भेटलो.
मला वाटतं सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते ती खांडेकर यांच्याकडून.
तीना सहा तीना सहा.
नितेश स्पोर्ट्स संघाकडून सलामीसाठी फलंदाजीला आलेले आहेत आणि शेवटच्या षटकामध्ये हनुमानच्या षटकामध्ये उत्कृष्ट फलंदाजी करताना आणि या चेंडूवरती त्यांनी षटकार खेचलेला आहे.
हा, शंकर हा एवढा चांगलो.
अशा रीतीने संघाची धाव संख्या झाली होती अठ्ठावीस, तीन चेंडू आणि सहा धावा.
आणि कारण जरा नंबर मारून ठेवला माझ्यातही राहतो.
आता मात्र निश्चितच
आम्ही आलेलो तिकडे मुंबईला मीरा रोडला.
हा मेरा रोडला
शेवटचे षटक जेव्हा चालू झाले तेव्हा सहा चेंडू अठरा धावांची गरज होती आणि आता जे समीकरण बनलेलं आहे ते तीन चेंडू आणि सहा धावा.
होय ए टेनिस क्रिकेट कोच आहे.
निश्चितच याचं श्रेय हे खांडेकर सरांना जात आहे.
पण चांगलो व्हेरी चांगलो.
त्यांनी रितेश संघासाठी उत्कृष्ट फलंदाजी केलेली आहे आणि
डोके भारी आहे.
घंटा होता.
आता मात्र समीकरण बदललेलं आहे. थोडासा सामना
कॉन्फिडन्स बघ त्याच्या ना, चार बॉल डॉट झाले तरी कॉन्फिडन्स
संतोष परिस्थितीमध्ये आहे. दोन्ही संघांना विजयाची संधी. पाहूया विजयाची माळ कोणाच्या गावामध्ये पडते होते.
आम्ही पाच हजार सात हजार.
साईड बदलले नाही.
दत्ता जाधव पुढचा चेंडू खांडेकर यांच्यासाठी जोरदार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु पहिल्या दोन धावा मिळतात का चेंडूवरती.
वाईड बॉल होतो रे सोंट्या.
दुसऱ्या धावेचा निश्चितच प्रयत्न असेल खांडेकरांचा आणि निश्चितच ते दोन धावा मात्र इथे कंप्लीट करतायत. अशा रीतीने चांगला रनिंग बिटवीन देखील आबा जोल आणि खांडेकर यांच्यामध्ये पाहायला मिळतं. आता मात्र दोन चेंडू चार धावा. स्पोर्ट्स संघाला जिंकण्यासाठी दोन चेंडू आणि चार धावा असं समीकरण या सामन्याचं.
दोन चार. वाईड होतो आता तो बॉल सोडतो.
सर्व लाईनमॅन तयारीत राहायचं. सर्व लाईनमॅन. सामना अटी अटी आहे.
अटीतटीचा चाललेला हा सामना आणि ग्राउंडच्या चारी बाजूने मंडळाचे कार्यकर्ते लाईनमन म्हणून काम पाहतायत. त्यांनी लक्ष राहायचं.
बांधार जे बसलेले आहेत एक साईडला त्यांनी पण आतमध्ये जायचं आहे. बांधार जे बसलेले लाल शर्ट वाले.
विकेट किपरच्या मागे जे बसलेले आहेत बांधावरती त्यांनी कृपया आतमध्ये राहायचं आणि पुन्हा एकदा लेफ्ट साईडच्या दिशेने केलेला चेंडू झेल होतोय का पाहायचा आणि मला वाटतं सुंदर असा झेल.
कॅच घेतले रे.
निश्चितच या क्रिकेटमध्ये सामन्याचा
आळो घेतलो कॅच.
ही काय अशी विवेकला होती मगाशी आमच्या एका
समीकरण बदललेलं दिसतंय, कारण दोन चेंडू आणि
डायरेक्ट संध्याकाळी
आरामात मारते.
चार धावा पाहिजे होत्या
क्वार्टर लागू झाली काढायची.
विवेकला काही मगाशी काय अशी होती डायरेक्ट छोटूची मॅच होती आमची, आम्ही सेफ घेणार होतो.
आणि अशा अखेरच्या क्षणावरती खांडेकर मात्र बाद होईल परत निश्चितच नाराज असेल, कारण त्यांना पण माहिती होतं की जर मी
ती विवेकला मगाची
ती
शेवटच्या
कॅच ती
सांगतो आरामात.
चेंडूपर्यंत राहिलो असतो तर हा सामना
ती त्या एका कॅचवरच मॅच
डायरेक्ट चार होतात म्हणून
निश्चितच
गेली या.
ठरवला असता.
नाही मग सात होय होते एका बॉलात, एका बॉलात सात होय होते.
आता मात्र एक चेंडू आणि सहा धावा. चांगला प्रयत्न होता. शेवटच्या चेंडूमध्ये अठरा धावांची गरज असताना त्यांनी चांगल्या प्रकारे
ती कॅच होता तर एका बोलात सात षटकार मारता तरी फरक नाही होत.
एवढ्या काय सांगू शकत नाही. रकोय सर मारत असता रकोय सर
आक्रमण करून गोलंदाजाची पिसे काढलेले आहेत, परंतु
तो मारीत नाही.
ढकलल्यान
शेवटी मात्र गोलंदाजाने त्यांचे विकेट मिळवण्यात यश मिळवलेलं आहे.
एक बॉल चार.
आणि आता मात्र एक चेंडू आणि चार धावा. पाहूया आता त्यांची जागा घेण्यासाठी कदाचित कोण येत आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण मुंबई इलेव्हन संघाकडून पाहायला मिळत आहे आणि हा क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती हा शेवटच्या
चेंडू कापतात वरती ना. काय बोलतो
पहिल्याच बॉला काढून कॅचच दिले हातात सर्व.
चेंडूपर्यंत सामना आलेला आहे. एक चेंडू आणि चार धावा, एक चेंडू चार धावा.
सर स्ट्राईकला
खांडेकरांची जागा घेण्यासाठी येत आहेत मला वाटतं नकुल गोसावी सर,
पुढे कशा मारा करतो, पुढे कशा करतो
हा
त्यांच्याकडे पण निश्चितच क्षमता आहे.
लवकर गेलो तर काय करतो तुला काहीतरी लागला.
एका चेंडूवरती चौकार षटकार खेचण्याची चार धावा पाहिजे आहेत.
किती किती
पाहूया.
एस पी दोन जिंकली येणार रे.
आणि बॉलिंगची धुरा सांभाळतात ते दत्ता जाधव. पाहूया एक चेंडू शिल्लक आहे या सामन्याचा आणि एका चेंडूवरती या सामन्याचा समीकरण ठरणार आहे.
आता वाईट गेलो तर आबा संदूक सांगू काय
कोणा विजयाची नाव कोणाच्या गळ्यामध्ये पडते हे पाहायचं आहे.
ए तुमची एक आहे ना अजून, आमची एक आहे.
बंड्या बरोबर
तुम्ही जिंकतलाच ती आरामात,
विकेटकीपर रोशन जाधव थोडंसं फिल्डिंगमध्ये परिवर्तन करताना शेवटचा चेंडू
तुम्ही आरामात जिंकतला. आमका पण एकच होई.
माका पण एकच जिकायची या शेवटची मॅच आहे एक तर.
आणि चार धावा पाहिजे. एक चेंडू चार धावा.
दोन जिंकला चाळीस रन मी म्हटलं बस झाले.
पाहूया स्ट्राईकवर गोसावी सर.
आयर तो आउट होता ना रन आउट मॅच सप.
निश्चितच पाहूया जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न.
हा
वाईट चेंडू होतो का पाहायचा. निश्चितच वाईट चेंडू.
ए आबा
वाईट गावतलो.
थोडासा सूर मारा अखेरच्या क्षणावरती थोडासा सूर मारा पाहायला मिळतो दत्ता जाधव.
अरे स्ट्राईक चेंज कर. तो गयचो
अवांतर धावाने संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडतो आणि आता मात्र एक चेंडू आणि तीन धावा,
चुकता बेंच. आता स्ट्राईक चेंज करू काय होता आबा धावत येऊ होतो वरती.
आउट तर आउट रन एक तर भेटणार होतो.
एक चेंडू आणि तीन धावा. पाहूया सामना काय होतो की विजय श्री नंतर तो लपू गोसावी सर पाहायचा. जोरदार मारण्याचा प्रयत्न होता आणि विकेटकीपरच्या मागे चेंडू जातो.
दादा डबल दोन आईचा दोन दोन
दोन धावा मिळतात का पाहायचे. दुसऱ्या धावेसाठी धावतायत, परंतु आणि मला वाटतं
आईला
अरे खाली टाक.
निश्चितच इथं आधार होईल.
रे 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 रे
निश्चितच धावले असते तर दोन धावा खतरा झाला असता, सामना टाय झाला असता.
ह्याच्या बुतूर जाऊ होतो मजा येईल टाय झाली असती मॅच.
परंतु मुंबई इलेव्हन संघाकडून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि इथे त्यांना मला वाटतं एका धावेने सामना गमवावा लागतो.
आपण आता स्ट्राईक चेंज करू काय होता वाईटच्या बॉलात.
अशा रीतीने मुंबई इलेव्हन इलेव्हन संघाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडते. निश्चितच अटीतटीचा झालेल्या या सामन्यामध्ये
हॅलो हॅलो ह्यो काय वरच होय वर बसलोय माडीवर.
मुंबई इलेव्हन संघ विजय होतो.
जेव बसते जेव.
या ठिकाणी वाजवा. आपण ज्यावेळी संध्याकाळचे कुठला जरी कार्यक्रम असेल तर या ठिकाणी फोन करतो तुम्हाला सर्व उपस्थित राहता. कार्यक्रमाचं आयोजन केलं माझ्या.
आता आपण जोग बसला आणि मुकेश साहेब आमचे आणि पंकज <laughs> दमलो दमलो आपण वाय झाला सगळे जोग बसला. जेवूया जेवूया जेवूया. जोग वाढतात.
नमस्कार, thank you.
हो, धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, वाजले अडीच आणि आपण दुपारी दोन वाजेपर्यंत जे काय मॅची असेल त्यांच्या जवळजवळ आपण दोन दोन मॅची होते, दोन ते तीन मॅची I think माझ्यामध्ये तर मॅची होते ना, त्या मॅचींचा आपण शेवटचे म्हणजे शेवटचे सहा बॉल आपण घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सहा बॉलात एकवीस पाहिजे, सहा बॉलात अठरा किंवा सहा बॉलात चौदा काय असतील ते. सो ते करण्यासाठी आपण एक प्रयत्न केला आणि दोन दोन मॅची आहेत ना, दोन मॅचींचे शेवटचे आपण जे शेवटची सहा बॉल आहेत ते घेण्याचा आपण प्रयत्न केला आणि मस्त विकास व्हिडिओ झालेला. आपण जेवला जेवला तिकडे आणि पंकज वगैरे भेटलेलो आणि सगळे म्हणजे आमचे शाळेचे मित्र पण भेटलेले बारावी बॅचचे. तर बारावी बॅच दोन हजार बाराचे सगळे जे आपले मित्र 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 होते ना सगळे भेटलेले आपल्या भेटलेले सगळ्यांचे पप्पा पप्पा मारला जेवला जेवला व्यवस्थित आणि आता आपण घरी जाता. आता तुर्तास एवढं. तुमका माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ माझे भेटत जाते. तर चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया आता घरी.